इंचनाळ गडहिंग्लज तालुक्यातील एक छोटंसं गाव, पण गेल्या काही दिवसापासून हे गाव गडहिंग्लज तालुक्यात चर्चेचं केंद्र बनलं आहे आणि त्यामागचं कारण आहे या गावच्या गणपती देवस्थानशी संबंधित इनाम जमिनीवरून उफाळलेला वाद. या वादाचा केंद्रबिंदू आहे सुमारे सहा एकर एकोणतीस गुंठे इतकी बागायती जमीन, ज्याचा वापर गेली अनेक वर्ष श्री स्वयंभू गणेशाच्या पूजा अर्चा आणि देवस्थानच्या व्यवस्थापनासाठी केला जात होता. मात्र या जमिनीचा कथित व्यवहार, त्यामागची पात्र आणि शेवटी न्यायालयीन निकाल या सगळ्यामुळे इंचनाळसह तालुक्यात मोठी खळबळ माजली आहे. आज आपण जाणून घेऊयात हा सगळा प्रकार नेमका काय आहे, हा वाद कशासाठी आहे आणि आता न्यायालयाने नेमकं काय म्हटलं आहे. तर नमस्कार, मी प्रकाश चोथे आणि आपण पाहताय गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील घराघरात पाहिले जाणारे केबल नेटवर्कवरील तुमचे आवडते Rchannel. तर ही जमीन पूर्वीपासून श्री गणपती देवस्थान ट्रस्टच्या नावावर आहे. ही एक इनामी जमीन असून ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर या जमिनीचा संदर्भ पेशवेकालीन मंदिर व्यवस्थापनाशी जोडलेला आहे. गावकऱ्यांच्या आणि श्रद्धाळू भक्तांच्या मदतीने या मंदिराचा जीर्णोद्धारही झाला आहे आणि दरवर्षी पूजा अर्चा, धार्मिक सोहळे आणि विविध कार्यक्रम याच ट्रस्टच्या माध्यमातून होत असतात. पण या जमिनीच्या वादाची मुळे जातात ती वर्ष एकोणीसशे एकोणसाठ मध्ये. त्यावेळी गजानन बाळकृष्ण जोशी यांनी आपल्या भावाला मनोहर जोशी यांना या जमिनीसाठी पॉवर ऑफ अटर्नी म्हणजेच वटमुक्त्यारपत्र करून दिलं. मात्र हे वटमुक्त्यार धर्मादाय आयुक्तांची मंजुरी न घेता तयार करण्यात आलं होतं. वर्षानुवर्ष या जमिनीवर वेगवेगळ्या व्यक्तींनी शेती केली, परंतु दोन हजार तीन मध्ये गावचे माजी सरपंच आणि माजी देवस्थान समितीचे अध्यक्ष आनंदराव पवार यांच्याशी एक व्यवहार झाला. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा व्यवहार अगदी खाजगी कारणासाठी आणि अवघ्या सोळा लाख रुपयांना करण्यात आला. त्यासाठी कोणतीही प्रशासकीय मंजुरी किंवा धर्मादाय आयुक्तांची पूर्व परवानगी घेण्यात आली नव्हती. यानंतर दोन हजार नऊ मध्ये एक पूरक करार करण्यात आला आणि पवार यांनी सांगितलं की त्यांनी प्रत्यक्षात या जमिनीचा ताबा घेतला आहे आणि ते स्वतः शेती करत आहेत. हे प्रकरण इथंच थांबलं नाही. ग्रामस्थांनी आणि देवस्थान समितीच्या सदस्यांनी हा व्यवहार बेकायदेशीर असल्याचा ठाम दावा केला. त्यांच्या मते ही जमीन ट्रस्टची असून कोणत्याही व्यक्तीला ती खरेदी करता येत नाही. या प्रकरणात काही ग्रामस्थांनी धर्मादाय आयुक्तांच्या न्यायालयातही तक्रार दाखल केली. या सगळ्या गोंधळात एक महत्त्वाचा टप्पा आला वर्ष दोन हजार सोळा मध्ये. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने परिस्थितीचा आढावा घेतला आणि ही जमीन परत मिळवण्यासाठी गडहिंग्लज तहसीलदारांना अधिकृत आदेश दिला. मंडळ अधिकाऱ्यांना प्रत्यक्षात ताबा घेण्यासाठी पाठवण्यात आलं. मात्र त्याचवेळी पवार यांनी कोर्टात धाव घेतली आणि तात्पुरता स्थगन आदेश अर्थात स्टे मिळवला. त्यामुळे प्रत्यक्ष ताबा घेणं थांबलं, मात्र वाद न्यायप्रविष्ट राहिला. यानंतर दोन हजार बावीस मध्ये आनंदराव पवार यांनी अंतरिम स्थगन आदेशासाठी विशेष अर्ज दाखल केला. त्यात त्यांचा दावा होता की त्यांनी करार केले आहेत, पैसे दिले आहेत, ताबाही घेतला आहे, म्हणून त्यांना कोर्टाने संरक्षण द्यावं.
मात्र तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लज जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए शिंदे यांनी या अर्जावर निर्णय दिला आणि पवार यांचा अर्ज फेटाळून लावला. न्यायालयाच्या निर्णयात म्हटलं आहे की पवार हे गावचे सरपंच होते आणि त्यांना परिस्थितीची पूर्ण जाणीव होती, तरीही त्यांनी कायद्याचा अडथळा ओलांडून ही जमीन खरेदी करण्याचा प्रयत्न केला. या व्यवहारात ट्रस्टचा अधिकृत सहभाग नव्हता, धर्मादाय आयुक्तांची परवानगी नव्हती आणि म्हणूनच त्यांच्या ताब्याला कायदेशीर मान्यता देता येत नाही हे स्पष्टपणे सांगण्यात आलं. कोर्टाने दिलेल्या निकालात हेही नमूद आहे की केवळ करार करून जमीन खरेदी केली असा दावा करता येत नाही. जोपर्यंत धर्मादाय कायद्यानुसार मंजुरी घेतलेली नाही तोपर्यंत ट्रस्टची मालमत्ता कोणाच्याही खाजगी हक्कात येत नाही. हा निकाल जाहीर होताच इंचनाळ गावात आनंदोत्सव सुरू झाला. गावकरी एकवटले, सर्वांनी आपापले ट्रॅक्टर आणले आणि त्या वादग्रस्त जमिनीवर फिरवले. संपूर्ण उभा ऊस भुईसपाट करण्यात आला, गुलाल उधळला गेला आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गाव दुमदुमलं. गावकऱ्यांनी ठामपणे सांगितलं, ही देवाची जमीन आहे, ती खाजगी व्यक्तीकडे जाणार नाही आणि शेवटी ही जमीन गावचीच राहणार आहे. ही घटना केवळ जमिनीच्या मालकीची नाही, ही घटना आहे श्रद्धेच्या संरक्षणाची, सत्तेच्या दुरुपयोगाविरुद्ध उभ्या ठाकलेल्या गावकऱ्यांच्या एकतेची आणि कायद्यावर ठेवलेल्या विश्वासाची. इंचनाळ गावानं दाखवून दिलं आहे की जर श्रद्धा धोक्यात आली तर गाव मागे हटत नाही आणि जर कायदा सोबत असेल तर शेवटी सत्याचा विजय झाल्याशिवाय राहत नाही. तर ही होती इंचनाळकरांच्या श्रद्धेची आणि लढ्याची कहाणी. ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात. धन्यवाद.